ये सर्फ नाम नहीं। ब्रैंड है, ब्रैंड। मी सुद्धा हा हैदराबाद गॅजेटचा जी आर वाचला आता माझ्या गाडीमध्ये पण जी आर आहे काय म्हटलंय त्या हैदराबाद गॅजेटच्या जी आर मध्ये सरकारने एवढंच त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की हैदराबाद गॅजेट तपासावं त्या हैदराबाद गॅजेटमध्ये जर कोणाचा एखादाचा पुरावा जर कुणबी म्हणून लागला मिळाला शोधून तर त्याची पडताळणी करावी पडताळणी कशी करावी तर ती समिती एक समिती केलेली आहे तालुका लेवल एक समिती केलेली जिल्हा लेवलला एक समिती केलेली त्यांनी ते व्हेरीफाय करावं त्याचा आधार घेऊन आणि त्याच्याकडं जर कुणबीचा पुरावा असेल तर ऑलरेडी आपल्या त्या ओबीसीच्या सूचीमध्ये कुणबी ही जमात आहेच त्याला ती ते, ते संरक्षण किंवा त्याला ती सवलत द्यावी नंबर एक एक मिनट आहे घ्या दुसरा मुद्दा असा आहे बरे त्या हैदराबाद है गॅजेटमध्ये जर नोंद मराठा कुणबी म्हणून लागली तरी त्याचाही विचार करावा जर नोंद कुणबी मराठा लागली तरी त्याचाही विचार करावा म्हणजे हा गॅजेट जो आहे हा एक रोडमॅप आहे की तुम्ही व्हेरिफिकेशन करा